नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण ravapasunvadekasebanvtat ते बघणार आहे. एकदम इन्स्टंट आणि फटाफट बनतात. अर्ध्या तासात आपली ही रेसिपी बनवून होते. उडदाची डाळ वगैरे भिजत घालून त्याला भरपूर प्रोसिजर लागते. उडदाची डाळ भिजत घाला, मग ती वाटा, मग ते चिकट होतात, मग त्याची डाळ वडे व्यवस्थित बनत पण नाहीत. मग हे रव्यापासून तुम्ही वडे बनवलात ते एकदम परफेक्ट आणि गोल साईज बनते आणि एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत पण होतात. असे हे रव्यापासून आपण आज वडे बनवणार आहे. चला तर मग रव्याचे वडे बनवायला जाऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. वडे बनवायला मी एक वाटी रवा घेतला आहे, मोठी वाटी. त्यात घालेलं आहे चिली फ्लेक्स घेतले एक छोटा चमच, हे काळी मिरी पूड घेतली आहे, हे आलं घेतलं आहे छोटं किसून अर्धा इंच, कढीपत्त्याची थोडी पानं घेतली आहेत आणि कोथिंबीर आहे थोडी घेतली आणि मीठ घेतलं आहे चवीनुसार. हा रवा एक वाटी घेतला आहे, तर पाणी आपल्याला दोन वाट्या घ्यायचं आहे. पाणी आधी बॉईल करायला ठेवायचं आहे. दोन वाट्या पाणी ठेवलं आहे मी. पाणी चांगलं बॉईल झालं आहे आपलं. त्यात आपण हे सगळे मसाले टाकूया. मीठ पण टाकायचं आहे. एक छोटा चमचा तेल टाकते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात रवा टाकायचा आहे. पाणी आपलं चांगलं बॉईल झालं आहे. ते पाणी सुकेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे छान. पाणी छान सुकलं आहे. आता एक वाफ काढायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. सर्व मिश्रण एका ताटलीवर काढलं आहे, ते थंड करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. मिश्रण आपलं थंड होतं तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. हे एक वाटी खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, ह्या तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतला आहे छोटा अर्धा इंच, मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि थोडीशी साखर घेतली आहे आणि हे लिंबू घालणार आहे वरून थोडंसं अर्ध. सर्व घालूया. ही कोथिंबीर घालते, हिरवी मिरची घालते, आलं, मीठ टाकते आणि अर्ध लिंबू पिळायचं आहे बी काढून. थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे चटणी. चटणी आपली छान बारीक वाटून झाली आहे. आता वाटीत काढून घेऊया तिला. सर्व मिश्रण आपलं थंड झालं आहे. आता त्याला आपण मळून घेऊया.
मध्ये गोळे वगैरे झाले असेल तर छान रगडून मळून घ्यायचे, गोळा बनवून तेलाचा हात लावून. छान हा गोळा माझा मळून झालाय. आता जे आपण वडे करूया. हाताला थोडं थोडं तेल लावून वडे आपण बनवून घ्यायचे. छान पीठ थोडं परत नरम करायचे, थोडा थोडा एक एक गोळा असे वडे करून घ्यायचे. तेल पण तापायला ठेवले, असे वडे करून घेऊया सर्व आपण. पटापट तळायला होतील. सर्व मेंदू वडे आपले बनवून झालेत. आता तळायला घेऊया जरा. तेल आपलं चांगलं तापलंय, त्यात एक एक मेंदूवडा सोडूया. छान सोनेरी रंगावर आपले मेंदूवडे झाले आहेत. अजिबात कढईला वगैरे चिटकत पण मेंदूवडे सारे. जर तुम्हाला तसे करायला जमत नसतील तर असे रव्याचे केल्यात तर सेप वगैरे पण छान एकदम गोल येतो. ते काढून घेऊया. झाले हे पण काढून घेऊया.
अशी आपली रव्याची वड्याची रेसिपी रेडी आहे. एकदम मेंदूवड्यासारखेच दिसते आपल्या उडदाच्या डाळीच्या वड्यासारखे. बघू शकता छान क्रिस्पी असे झाले. एक थंड घेते मी, गरम आहे तो. क्रिस्पी आवाज पण येत असेल तुम्हाला. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असं आहे. एकदम छान झाले मेंदूवडे. नक्की करून बघा तुम्ही आणि कसे वाटले कमेंटमध्ये मला नक्की कळवा. हे सांबार पण केलं आहे मी. सांबारची रेसिपी पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करू शकता माझी सांबारची रेसिपी.